नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. बंगालमध्ये फक्त सतरा टक्के ओबीसी आरक्षण, पण शंभरपैकी ब्याण्णव मुस्लिमांना कोटा मिळाला. ममतांना चारशे चाळीस वोल्टचा धक्का का लागला? ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर उच्च न्यायालयाच्या निर्णयाने पश्चिम बंगालमध्ये खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी उघडपणे घोषणा केली. मी मनुष्यपोटी जन्मलो नाही, पंतप्रधान मोदींच्या त्या दाव्यावर राहुल गांधींची टीका. मी मनुष्यपोटी जन्मलो नसून मला देवाने त्यांचे कार्य पूर्ण करण्यासाठी पाठवले आहे, असे विधान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्या विधानाचा समाचार राहुल गांधी यांनी केला. पाच टप्प्यातच भाजपा तीनशे पार, अमित शहांचा मोठा दावा. पहिल्या पाच टप्प्यांमधील मतदानामध्ये भाजपने तीनशे दहा जागांचा टप्पा ओलांडला आहे, तर काँग्रेसला यावेळी चाळीस जागाही मिळणार नाही, असा दावा अमित शहा यांनी केला. पहिल्या पाच टप्प्यातील मतदानातून इंडिया आघाडीचा सफाया झाला आहे, असा टोला अमित शहा यांनी लगावला आहे. उच्च न्यायालयाकडून दोन हजार दहा नंतरचे ओबीसी सर्टिफिकेट रद्द, प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया असंवैधानिक असल्याचा कोर्टाचा निर्णय. ओबीसी प्रमाणपत्र या पद्धतीने देणे घटनाबाह्य आहे. मागासवर्ग आयोगाच्या कोणत्याही सल्ल्याचे पालन ही प्रमाणपत्रे देताना केले नाही, त्यामुळे ही सर्व प्रमाणपत्रे रद्द करण्यात आली आहेत. विधानसभा निवडणुकीत बारामतीमध्ये अजितदादांविरोधात घरातील व्यक्तीला उभं करणार का? तर लोकसभेला जसा कुटुंबातील उमेदवार अजितदादांनी दिला, विधानसभेला शरद पवार अजित पवारांच्या विरोधात डाव टाकणार, खुद्द शरद पवारांनीच सांगितला त्यांचा खास प्लान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.